नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहत आहात Maharashtra News. Maharashtra News आयोजित सागर ज्वेलर्स आणि हॉटेल बागायतदार प्रस्तुत आज आपण आलेलो आहोत रोजावाडी या गावातील नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोणाच्या नावचा गुलाल उदेल, कोण मैदान मारेल, या प्रतिक्रिया जाणून घेऊयात रोजावाडी गावातील नागरिकांकडून. तुमच्या मते रोजावाडी गावातील जनता यावेळी कोणाला कौल देईल निवडणुकीत?
माझ्या मते यावेळी आमच्या इथली जनता जयंत पाटलांनाच कौल देईल.
त्यांनाच का?
त्यांना का तर त्यांनी सगळे विकास काम केलेले आहेत. गावामध्ये सगळे विकास कामं त्यांच्याचमुळे झालेले आहेत आणि इतर कोणताही पक्ष आमच्या गावात तसं कुठली भेटी दिलेली नाहीत, कोणती सभा नाही, कुठला महिलांसाठी काहीच नाही. त्यामुळे यावेळी आम्हाला तर संपूर्ण चित्र दिसते गावाचं की शरदचंद्र पवार यांची पार्टी आणि त्यांचे उमेदवार jayant patil वाळवा तालुक्याचे, यांच्यात यांना सगळे समर्थन मिळणार आहे.
मग आतापर्यंत या गावात विरोधकांमार्फत एकही विकासाचं काम झालेलं नाही.
कोणतंही झालेलं नाही विकासाचं काम. सगळे जे विकासाचं काम आहे ते सगळे जयंत पाटलामार्फतच झालेलं आहे.
तुमच्या मते रोजावाडी गावच्या विकासामध्ये कोणाचा हात आहे?
jayant patil साहेबांनी आमच्या रोजावाडी गावामध्ये भरपूर काम केलं आहे. तसं म्हणलं की आमचं दर्ग्याचं काम, हे प्रीमियम ब्लॉक्स, मेन रस्ते, पाणी असं या माध्यमातून जिल्हा परिषदच्या माध्यमातून भरपूर कामं केलेली आहेत.
तुमच्या मते या गावात आता हवा कोणाची असेल?
jayant patil साहेबांची.
का?
कारण त्यांनी आमच्या गावाचा भरपूर विकास केलेला आहे.
तुमच्या मते या जनतेची साथ, रोजावाडी गावातील जनतेची साथ कोणाला असेल?
jayant patil साहेबांनी.
त्यामागचं कारण?
हे सगळं विकास आहे साहेबांचाच आहे ना. दर्ग्याचं काम वगैरे सगळं विकास काम मी jayant patil साहेबांचं आहे.
मग त्यांना या गावातून कितीच मताधिक्य पडेल यावेळी?
सगळे साहेबांच्या पाठीमागे आमचं गाव आहे, त्यामुळे मतात जास्त या गावातून पडणार आहे.
मते या गावात पारडं कोणाचं जड आहे दोन्ही पक्षापैकी?
jayant पाटीलचं.
का?
काय मागच्या 25 वर्षापासून विकास कामं केलेली आहेत, त्यामुळं.
काय काय विकास कामं झाले त्यांच्या मार्फत?
आता गावात तुम्ही बघितलं तर सगळं आहे, ते कारखाने वगैरे, नोकरदार वगैरे सगळे चार चार कारखाने चालवले आहेत त्यामुळे.
तुम्हाला काय वाटतं या निवडणुकीत वारं कोणाचं असेल या गावात?
निवडणुकीत वारं कसं आहे, अगोदर जनतेला माहित नाही की लोकशाहीमध्ये आपण कुणाला मत करायला पाहिजे, कसं मत करायला पाहिजे. कुठलाही साहेब येऊन दे, कुठलाही आमदार येऊन दे, त्यांच्या मागे जनताच पडते. जनतेच्या मागे प्रतिनिधींनी पडायला पाहिजे, पण ते जनतेला तेच कळत नाही. त्याच्यामुळे काय झालंय, प्रत्येक पक्षाचं, प्रत्येक उमेदवाराचं हे एक असं झालंय की सगळे गृहीत धरले जाते प्रत्येकाला की आपल्याशिवाय कुणालाही मत करणारच नाही. पण जनताकडे अधिकार आहे की ती कुणाला पण निवडून आणू शकताय, जे आपल्यासाठी काम करू शकतो, आपल्यासाठी काय तर तिथं करू शकतो. जनतेने हेच विसरलं असल्यामुळं आज हे महाराष्ट्राची अवस्था झालेली आहे. म्हणून वारा कुणाच नाही, जनता जे ठरवेल ते होईल आता महाराष्ट्रामध्ये.
मग तुम्हाला काय वाटतं या गावात विकास कोणी केला?
विकास म्हणजे काय नाही, हे विकास करायची किंवा काम करायसाठी त्यांना निवडून देतो ना आपण. त्यांनी केलेलं म्हणजे काय आपल्यासाठी काय उपकार केलं का? ते काम करायसाठी त्यांना निवडून दिलेलं आहे, त्यांनी त्यांचं काम केलेलं आहे. जे योग्य काम करेल त्याला आपण पुढच्या टायमाला चान्स देऊ, नाही केलं तर त्याला चान्स देणार नाही.
मध्ये रोजावाडी गावच्या विकासात कुणाचा हात आहे?
हा, जयंत पाटलाचा.
काय काय विकास कामं केले त्यांनी?
आता काय दर्ग्याच कामं केल्यात, रस्ता, परत काय बोर बी सगळं वगैरे केलेलं आहे. हा, सगळं साहेबाचं.
तुम्हाला काय वाटतंय, या निवडणुकीत कोणाच्या बाजूने गुलाल उधळेल?
आम्हाला तरी वाटतं जयंत पाटलांच्या बाजूनीच गुलाल उधळावं आणि उधळेल. बस.
तुमची साथ त्यांना असण्यामागचं काही कारण?
कारण आमच्या गावाचा विकास केलाय त्यांनी. आमचा गाव त्यांच्या हातामागेच आहे. त्यांनी जे केलंय ते सगळं इथं जयवंत पाटलांनीच केलंय, जे काय केलेलं आहे.
ते या निवडणुकीत इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात हवा कोणाची आहे?
आत्ता तर हवा जयंत पाटलांच्या आमच्या इथं भरपूर आहे. दोन्ही तिन्ही गावात, रोजावाडी, बागणी, काकाचीवाडी यांची.
विरोधकांकडून तर बोललं जाते की इथं विरोधकांनी निशिकांतदादांच्या मार्फत खूप कामं झालेली आहेत.
कामं झालेत की, दोन्ही बी झालेत. आमच्या साहेबांनी बी केल्यात, त्यांनी बी केल्यात. कामं त्यांची चांगली आहेत, दोघांची बी चांगली कामं आहेत. फक्त हवा आमच्या गावात आता jayant patil साहेबांची आहे.
आता जी लाडकी बहीण योजना राबवण्यात आली होती, या योजनेचा महिलांच्या मतदानावर काही परिणाम होऊ शकतो का?
नाही नाही, तसं काही परिणाम होऊ शकणार नाही, कारण जयंत पाटलांनी जे आमच्या गावासाठी केलंय ते बघून सगळेजण त्यांच्याबरोबर आहेत. तर कुठली पण बहीण असू दे, ओनली jayant patil.
या निवडणुकीत रोजावाडीचा कौल कुणाच्या बाजूने असेल?
जयंतराव पाटील.
त्यांनी काय काय केलेलं आहे या गावासाठी?
त्यांची बागणी रोजावाडी गावासाठी भरपूर काम केलेलं आहे. रस्ते, पेविंग ब्लॉक वगैरे सगळं केलेलं आहे. दर्ग्याचं काम केलेलं आहे.
जयंत पाटलांनी
असं काय काय केलेलं आहे या गावासाठी त्यांनी?
भरपूर केलेलं आहे, भरपूर केलेलं आहे.
काय केलंय म्हणजे कोणती विकास कामं झाली त्यांनी?
विकास रस्त्याची कामं केली आहेत, गटरची कामं केली आहेत, दर्ग्याची कामं केली आहेत. कुठे राहिले रस्ता तेवढा, म्हणजे गटर राहिली आहे, बाकीचं काही नाही, सगळे झाले सगळे.
लाडकी बहीण योजनेचा फॅक्टर या गावातील महिलांच्या मतदानावर परिणाम करेल का?
शक्यतो नाही होणार. का तर जयंतराव पाटलांनी आमच्या इकडं 35 वर्ष झालं सगळं आमचं हे केलेलं आहे. आमचं गाव एवढं छोटं असून पण आमच्या गावाचे रस्ते, पाणी, लाईट आणि आमच्या दर्ग्याचं काम. काय 3 महिन्याचा भाऊ, ते 35 वर्षाचा भाऊ आहे. ते 35 वर्षाच्या भावाला आम्ही सोडू शकत नाही ना. हे काय आमचं काय सरकार ते आलंय आमचं, तुम्ही आता आम्हाला 3 महिनेच आम्हाला आठवण आहे. 2.5 वर्ष झालं सरकार येऊन, काय केलं फायदा आमचा?
तुमच्या मते या गावातील महिलांच्या मतदानाचा जो भार असेल तो कुणाच्या बाजूने असेल जास्त?
जयवंतराव पाटील.
ती जनता कुणाच्या बाजूने कौल देईल?
jayant patil साहेब यांचा.
मग जी लाडकी बहीण योजना राबवण्यात आली होती तिचा या महिलांच्या मतदानावर काही परिणाम होऊ शकतो का?
नाही नाही, काय नाही होणार.
ते या गावचा विकास खऱ्या अर्थाने कुणी केलेला आहे?
jayant patil.
मग आतापर्यंत विरोधकांकडून या गावच्या विकासासाठी काहीच करण्यात आलेलं नाहीये का?
जयंत पाटलांनी केली गटार, रस्ता, पाण्याची सोय.
मग तुमचा कौल कुणाच्या बाजूने असेल?
jayant patil.
तुमच्या मते रोजावाडी गावच्या विकासात मोलाचा वाटा कोणाला आहे?
नामदार जयंतराव पाटील.
काय काय विकास कामे केली त्यांनी?
भरपूर गोरगरिबांची कामं केली, रस्त्याची गटारीची कामं केली, दर्ग्याचं काम केले.
मग या गावात विरोधकांचा एक कोणता गट सक्रिय आहे का, की फक्त एकतर्फीच गट सक्रिय आहे?
एकतर्फी जयंतराव पाटील.
रोजावाडी हा गाव आपल्या बागणी जवळपास बागणीपासून इथं कमीत कमी 1300 मतदार आहेत आणि जवळपास स्वर्गीय राजाराम बापू पाटील ह्यांच्यापासून जे वारसा चालू आहे, स्वर्गीय राजाराम बापू पाटील ज्यावेळी ह्यांनी ह्या गावामध्ये कुसलं उगत होते, शेतामध्ये पाणी येत नव्हतं, त्यावेळी त्यांनी इरिगेशनचा पाणी आणून आणि त्या पाणीमुळे इथं शेतकऱ्यांचा सुफलाम सुफलाम झालं आणि तेच वारसा घेऊन आदरणीय आमचे जयंतराव पाटील साहेब ह्यांच्या मार्गदर्शनाखाली हे गाव काम करत आहे. कारण काय, साहेबांचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने आहे आणि जवळपास बघितलं तर इथं जे बेरोजगारीचा जे प्रश्न होता, म्हणजे युवक ग्रॅज्युएशन झाल्यानंतर त्यांना नोकरीची संधी मिळणे, त्यासाठी ह्या सगळ्या बाबतीत दखल देऊन साहेबांनी आपल्या कारखान्याच्या माध्यमातून किंवा संस्थाच्या माध्यमातून सगळे बेरोजगार आहेत त्यांना रोजगारची संधी देण्याची साहेबांचा प्रयत्न राहिलेला आहे आणि पुढच्या काळात पण त्यांचा प्रयत्न चालू आहे. जवळपास बघितलं तर रोजावाडीमध्ये जे विकास झालेले आहेत, 3 ब्लॉक असतील, रोजावाडी दर्गाचा सुशोभीकरण असतील किंवा इथले बारीक सारीक काही गोष्टी असतील, जसा अपंगसाठी व्हीलचेअर देण्यात आलं, कारखान्याच्या माध्यमातून त्यांना व्हीलचेअर देण्यात आलं, अपंगसाठी सायकल देण्यात आली. जवळपास आरोग्याची ह्याच्यासाठी पण कोविड काळामध्ये साहेबांनी गोरगरिबांसाठी कोविडमध्ये पण फारशी साहेबांची टीम फार चांगलं काम केलेलं आहे. जवळपास व्हेंटिलेटर उपलब्ध करून देणे, त्या आता राष्ट्रवादी पक्षामार्फत कोविडमध्ये शाळामध्ये व्हेंटिलेटर सॉरी ऑक्सिजन बसवण्यात आलं होतं. म्हणजे ह्याच रोजावाडीमध्ये जेवढे पेशंट होतं इथंच त्यांना कोविड-19 मध्ये हे करून त्यांना कोविडमध्ये चांगलं त्यांनी ट्रीटमेंट करायची व्यवस्था पक्षाकडून करण्यात आली. आणि जवळपास बघितलं साहेबांचा नेतृत्वामध्ये रोजावाडी गावामध्ये पूर्ण विकासाचा तुम्हाला आराखडा दिसत असेल. गावामध्ये तुम्ही कुठेही बघितलं तर तुम्हाला पिन ब्लॉक दिसल. 99% इथं सगळे रस्त्यामध्ये पिन ब्लॉक दिसल. म्हणजे रोजावाडी एक असं वाटतं, एक आयडल मॉडेल सारखा वाटतं विकास कामासंदर्भात. तर ह्या गावामध्ये आदरणीय जयंतराव पाटील साहेबांच्या माध्यमातून जे विकास कामं झाली, इथं ग्रामस्थ रोजावाडीचे जेवढे ग्रामस्थ आहेत हे सुखी समाधानी आहेत आणि एकनिष्ठपणे हे साहेबांच्या मागे असणार असं आश्वासन इथं मिळत आहेत. त्यासाठी आम्हाला असं साहेबांना मतदान म्हणजे हे मुख्यमंत्र्यांना मतदान असं म्हणून इथं सामान्य जनता असं त्यांचा उल्लेख यायला लागलाय. आता साहेबांचा जे कर्तव्य आहे सगळं महाराष्ट्राने बघितलंय. महाराष्ट्र राज्यामध्ये साहेबांचा जे दौरे वगैरे चालू आहेत, तर इथं आम्ही तर भाग्यवान आहे की आम्ही वाळवा मतदारसंघात जन्माला आलोय. त्यासाठी आपला जे वाळवा मतदारसंघ आहेत हे साहेबांच्यामुळे पुढे गेलेले आहेत आणि आमचा मत म्हणजे माननीय जयंतराव पाटील साहेबांना मुख्यमंत्री ह्यांना मत असं आम्ही बघितलं जातो. त्यासाठी ह्या गावामध्ये भरघोस मतदान जयंतराव पाटील साहेबांना होणार, ह्याच्यात काही मात्र काही शंका नाही.
तुम्हाला काय वाटतं, या निवडणुकीत कोणाच्या बाजूने जनतेचा कौल असेल?
जयंतराव पाटील साहेब, जयंतराव पाटील साहेब.
कशावरून त्यांच्या बाजूने?
त्यांचे चांगले कामे आहेत ती.